एक आनंदाचा दिवस आहे की संत नामदेव महाराजांच्या जन्मस्थानावर आज संत
हा. खाली घ्या.
शिरोमणी नामदेव महाराज पुरस्कार या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिला, त्याबद्दल मी संत नामदेव महाराज संस्थान, त्यांचे सर्व वंशज, संत परंपरा या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी किंबहुना प्रेरणा, ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे. खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता. आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठं औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी यांच्या सर्व परंपरा वंशजांनी केलंय. मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे. खरं म्हणजे सहाशे पंच्याहत्तरवी संजीवनी समाधीचं औचित्य साधून हा कार्यक्रम सुरू आहे, सोहळे सुरू आहे आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले. संत नामदेव महाराज, संत जनाबाई, संत ज्ञानेश्वर, खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी. खरं म्हणजे हे हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे. माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे. आयुष्यभर या वारकरी म्हणजे वारकरी समाजा समाजाची, संतांची, संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे. मी नेहमी सांगतो, राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं. आणि म्हणून या संतांचं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे, शूरांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. आणि म्हणून हे संत महात्म्यांचं हे महाराष्ट्र आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय, त्याचा विकास होतोय.
विनायक राऊत ते म्हणतात की उदय सामंत करतात, तुमची गाडी आता
आणि खऱ्या अर्थाने काल देखील मुख्यमंत्री महोदय देखील इकडे येऊन गेले.
हम्म?
आणि म्हणून आमचं जे काही सरकार आहे महायुतीचं, ते सर्व सामान्य लोकांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या ठिकाणी काम
आता.
वारकरी महामंडळाची.
करत आहे.